नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. गोकुंदा किनवट येथील भारतीय स्टेट बँक शाखेच्या शेजारी असलेल्या भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएम मशीनवर चोरट्यांनी दरोडा टाकून 21 लाख रुपयासह एटीएम मशीनसह पळून नेल्याची धक्कादायक घटना 22 जानेवारीच्या मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास घडल्याने किनवट पोलिसांची चांगलीच झोप उडाली. भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियाचे गोकुंदा शाखा शेजारी असलेले एटीएम हे Electronic Payment Service Private Limited या खाजगी एजन्सीकडून संचालित केले जाते. बुधवार दिनांक 22 जानेवारीच्या मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी एटीएम मशीनवर दरोडा टाकत मशीनमधील पैशासह एटीएम मशीनच पळवली. मुख्य रस्त्यावर व मेन चौकात रात्री बेरात्री वर्दळ असलेल्या भागातून पैशासह मशीन चोरट्यांनी चोरी केल्याची खळबळजनक घटना घडल्याने पोलीस प्रशासनावर मोठी नामुष्की ओढवली आहे. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास अतिरिक्त पोलीस अधीक्षक धरणे, किनवटचे पोलीस निरीक्षक सुनील बिर्ला, सिंदखेडचे सहाय्यक पोलीस अधीक्षक जाधव, पोलीस उपनिरीक्षक झाडे यांच्यासह पोलीस कर्मचारी तपास करत आहेत. अतिरिक्त पोलीस अधीक्षक धरणे या प्रकरणात स्वतः जातीने लक्ष देत असल्याने या प्रकरणाचा लवकरच छडा लागेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. तरी या प्रकरणी संबंधित Electronic Payment Service Private Limited यांच्याकडून कोणत्याही प्रकारची तक्रार दाखल करण्यात आली नसून संबंधित एजन्सीचे खाजगी इसम हे त्यांच्या जिल्हा कार्यालयातून आल्यावर तक्रार दाखल केली जाणार आहे.